कल्याण परिमंडळ 3 क्षेत्रातून चोरी गेलेला जवळपास 1.5 कोटींचा मुद्देमाल आज कल्याण पोलिसांनी संबंधित तक्रारदारांना परत केला. यामध्ये सोन्याचे दागिने, मोबाईल, वाहने आणि रोख रकमेचा समावेश होता. रेझिंग डेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात मुद्देमाल हस्तांतरण करण्याचा ठाणे पोलीस सहाय्यक आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, एसीपी कल्याणजी घेटे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात CIMS या प्रणालीचा उद्घाटन ठाणे पोलीस सहाय्यक आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या ॲपच्या माध्यमातून जवळपास 8000 आरोपींची माहिती, आरोपींचा फोटो एका क्लिकवर मिळू शकणार आहे. तसेच या समयी अहोरात्र पोलिसांसोबत सहकार्य करणारे पोलीस मित्र यांचे देखील सत्कार करून गौरवण्यात आले. बाजारपेठ पोलीस स्टेशन येथील पोलीस मित्र आकिफ खतीब सह सर्व पोलीस मित्रांनी वरिष्ठांचे आभार मानले.
इस्रो याच्या दोन आपल्या स्पेडेक्स एक्सपेरिमेंटमधल्या दोन्ही सॅटेलाईटला आपल्याला जोडायचं आहे आणि ते काल होणार होतं, पण अनेक उपकरण आणि उपलब्धी समाजाला आणि देशाला मार्फत वेगळ्या डिपार्टमेंटने दिले. त्याचमध्ये मूल माझं अस्त्र म्हणजे टूल हा लॅपटॉप. तो लॅपटॉप माझं एक दिवस रिक्षात राहिला. मी कोल्हापूर अंबाबाई वगैरे करून काही बिझनेस मीटिंग रिसर्चचं व्हिजिट करून येत होतो आणि हरवला. हरवल्यावर आणि त्याला रिक्षामध्ये राहिला आणि तो मोबाईल फोन आहे तो वाजतोय पण कोणी उचलत नाही. अहो अक्षरशः 2 ते 5 मिनिटं, 10 मिनिटं, 20 मिनिटात मला कमिशनर ऑफ पोलीसने त्या विषयाला घेऊन एका मिनिटात DGP साहेबांनी फोन केला. एक भीती असते मला किंवा एक अडचण असते. अहो मी काय सांगू तुम्हाला की हे उदाहरण फार लांबपर्यंत पोहोचलेलं आहे की डोंबिवली पोलीस, कल्याण पोलीस आणि ठाणे पोलिसांना माझा तो टूल मला परत दिला. आत्ता मी ट्रॅकिंग करत आहे स्पेडेक्सचं इस्रो गगनयान हेड बरोबर, पण कुठेही 9-12 वर्षात पगार घेतली नाही. मला.
पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने मागील सप्ताहभरात आम्ही विविध कार्यक्रम आणि उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यामध्ये नागरिकांची सुरक्षेच्या दृष्टीने त्याच्यामध्ये अवेअरनेस करणे, विशेषतः महिलांची सुरक्षा, सायबर क्राईम या बाबतीत अवेअरनेस करणं, त्याचबरोबर ज्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे तो कोर्टाच्या परवानगीने संबंधित फिर्यादीला सुपूर्द करणे हा उपक्रम आम्ही संपूर्ण आयुक्तालयात राबवलेला आहे. कालच जवळपास 6 कोटीचा मुद्देमाल माननीय सीपी साहेबांच्या हस्ते आम्ही संबंधित फिर्यादींना सुपूर्द केलेला आहे. आजही परिमंडळ 3 मधील 1.5 कोटीच्या आसपासचा ऐवज आम्ही सर्व फिर्यादींना सुपूर्द केलेला आहे. हा निश्चितच आमच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे. नागरिकांची सुरक्षा, विशेषतः महिलांची सुरक्षा, लहान मुलांची सुरक्षा, वयोवृद्धांची सुरक्षा ही आमची प्रायोरिटी राहणार आहे. आणि नवीन वर्षात सुद्धा आम्ही अजून अलर्ट राहू, सतर्क राहू, व्हिजिबिलिटी आमची जास्त राहील या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. नागरिकांनी साध्या वेशातील पोलीस या नात्याने त्यांचे डोळे आणि कान जर उघडे ठेवले आणि त्यांना मिळालेली माहिती जर आम्हाला वेळोवेळी जर शेअर केली तर निश्चितपणे त्यांची सुरक्षितता वाढवण्याच्या दृष्टीने आम्हाला निश्चितपणे मदत होणार आहे. आपले ठाणे सुरक्षित ठाणे या माध्यमातूनही आम्ही डिजिटल मॅपिंग करून आमची व्हिजिबिलिटी वाढवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि पोलीस मित्र सुद्धा यामध्ये आम्हाला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून मदत करत आहेत. तर आम्ही निश्चितपणे सर्व कल्याणवासियांचा या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही अधिक प्रयत्न निश्चितपणे करू एवढं आश्वासन या निमित्ताने मी देत होतो.
सर, कल्याण 2-3 मध्ये गुन्हेगारी उघडतानामध्ये 80%, त्यासाठी काय काय 80% गुन्हे उघडकीस आले आहेत.
80% आपलं जे डिटेक्शन पर्सेंटेज आहे, आपलं इयरली कॉन्फरन्सला 80% आहे आपलं.
डिटेक्शन आमचं जास्तच आहे. म्हणजे आपल्याला म्हटलं की प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये डिटेक्शन 50 ते 60% हा युज्युअल ट्रेंड असतो आणि ते टार्गेट आमचं मिनिमम असतं. त्यापेक्षा जास्त चांगली भरीव कामगिरी आमच्या लोकांनी केलेली आहे आणि भविष्यातही ते अधिक चांगली करतील या दृष्टीने आमचा पाठपुरावा राहील.
तुम्ही सगळ्यांना थांबायचं.